आज बघा आपण ज्वारीच्या लाह्या घरच्या घरी केल्या आता आणि हे आपल्या भाकरीची ज्वारी असते ना त्यापासून केलेल्या lahya. बघा ना किती मस्त शुभ्र झालेल्या आहेत. lahya फुटायला लागल्या ना की मला अशी फुलं उमलायला लागली असंच वाटतं. पण lahya करण्यासाठी एक स्पेशल ज्वारी मिळते हा, पण ती ज्वारी सगळ्यांनाच मिळत नाही, म्हणून आपण साध्या ज्वारीपासून lahya करणार आहोत. आणि आमच्याकडे तुम्हाला माहिती आहे नागपंचमी आली की ते खेळ तर चालूच होतात नागपंचमीचे सगळ्या मुलींचे, बायकांचे, पण त्याच्यासोबतच आमच्याकडे पुरणाचं दिंड आणि lahya आवर्जून केल्या जातात. मग कुणी भट्टीमध्ये जाऊन करतं तर कुणी घरी करतं. आज आपण घरी केल्यात. तुम्हाला पण माझी पद्धत शिकायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत ज्वारीच्या lahya. ज्वारीच्या lahya अगदी सहजासहजी विकत मिळत नाहीत, अगदी कधीतरी क्वचित कुठेतरी बघायला मिळतील, पण गावाकडे या lahya पूर्वी तरी भट्टीमध्ये केल्या जायच्या. आज आपण घरच्या घरी lahya करणार आहोत. तर करायला एकदम सोपी रेसिपी आहे. फक्त काय ना, ती ज्वारी व्यवस्थित तयार करणं खूप गरजेचं आहे. ती जर जरा जरी इकडं तिकडं झाली ना तर lahya व्यवस्थित फुटत नाहीत. तर एकदम परफेक्ट आणि अचूक टायमिंगसहित रेसिपी सांगितलेली आहे. तुम्ही सुद्धा पहिल्या प्रयत्नात करायला शिकाल, कारण आपली खासियतच आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. चला आता ज्वारीच्या लाह्यासाठी साहित्य काय लागणार आहे? काही सुद्धा लागत नाही आपल्याला, फक्त लागते ज्वारी. ज्वारी तुम्ही कुठल्याही क्वालिटीची घ्या, कशीही घ्या. तर इथं मी एक कप ज्वारी घेतली आहे. आता lahya कशा करायच्या ते बघूया. चला आता इथं मी एका मोठ्या भांड्यामध्ये ज्वारी व्यवस्थित उकळली जाईल एवढं पाणी उकळायला ठेवले. झाकण ठेवूयात म्हणजे पाणी लवकर उकळलं जाईल. आता पूर्वी कसं असायचं, नागपंचमी जवळ आली की गावाकडे बघा lahya करायला भट्टीमध्ये घेऊन जायचे. माझी आईसुद्धा मला आठवतंय, पावसाळा चालू झाला की जी लाह्याची खास ज्वारी असते ना ती भट्टीत घेऊन जायची lahya फोडण्यासाठी. पण त्यावेळी म्हणजे जी ज्वारी मिळते ना तिला कावळी म्हणतात. ती आपल्या ज्या नेहमीच्या ज्वारीपेक्षा थोडीशी कोवळी असते आणि तिच्या lahya अगदी छान फुटतात. आपली ही जी साधी ज्वारी असते ना भाकरीसाठी आपण वापरतो ती एकदम कडक असते. जर आपण अशीच्या अशी तिला lahya करायला टाकली ना तर ती नीट फुट फुटणार नाही, एकदम कडकडीत तशीच राहील, ती करपून जाईल. त्यामुळे तिच्यावरचं जे आवरण असतं ते थोडंसं असं मऊ करणं गरजेचं असतं. म्हणजे आपल्याला ज्वारी lahya करण्यासाठी तयार करून घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला ती उकळून घ्यावी लागते. ती प्रोसेस अगदी अचूक प्रमाणात करावी लागते. जरा जरी टायमिंग इकडं तिकडं झालं तर ज्वारी तुमची व्यवस्थित तयार होणार नाहीत आणि lahya फुटणार नाहीत. चला आता इकडे पाण्याला बघा हलकी हलकी उकळी यायलाच लागलेली आहे.
यामध्ये आपल्याला घालायची ज्वारी. ज्वारी काही मी धुवून घेतली नाही, अशीच घालतीये. फक्त याच्यात काही गोंडे वगैरे असतील, हलकी ज्वारी, फुसकी ज्वारी असेल तर ती काढून टाकायची. चला याला एकदा मिक्स करूयात. आता ही झाकण ठेवायचं नाही, याला ना फक्त एक उकळी येईपर्यंत वाट बघूया. तर हे बघा, आता याला उकळी आली आहे. आपण याला एकदा हलवून घेऊयात आणि अगदी मिनिटभर असंच या पाण्यामध्ये उकळून घेऊ. एक ते दोन मिनिटचं, त्यापेक्षा जास्त वेळ पाण्यामध्ये उकळायचं नाही, नाहीतर ज्वारी इतकी मऊ होते की व्यवस्थित फुटली जाणार नाही. तर अगदी दोनच मिनिट उकळलं, गॅस बंद करू आणि याच्यावर झाकून याला पाच मिनिटं फक्त असंच ठेवायचं आहे. खूप वेळ ठेवू नका, नाहीतर ज्वारी जास्त मऊ पडणार. आणि हो, तुम्हाला जर तुम्ही गावाकडे राहताय आणि तुम्हाला जी कावळी मिळाली ना, ती कावळी असेल तर डायरेक्ट तुम्ही lahya फोडायला घेऊ शकता, एवढं सगळं करण्याची गरज नाही. साधी ज्वारी असेल तरच आपल्याला ही प्रोसेस करायची. चला आता पाच मिनिट आपण ज्वारी झाकून ठेवली होती. आता मी काय करते, वरची ही कोवळी कोवळी ज्वारी ना कुचकी असलेली, ही आधी काढून घेते पाण्यातनं. ही निघून गेली. आता आपण ज्वारी गाळून घेऊया, म्हणजे पाण्यातनं गाळून काढायची. तर हे बघा, ज्वारी आपण चांगली निथळून घेतलेली आहे. जेवढं शक्य होईल तेवढं पाणी असं पटकन काढून टाकायचं आणि याला दहा मिनटं असंच निथळायला ठेवायचं. आता एक दहा मिनिटं ज्वारी निथळली, हलकी ओलसर आहे अजून, एका कॉटनच्या नॅपकिनवर काढली. हिला आपण थोडंसं पुसून घेऊया. ही प्रोसेस तुम्ही रात्री करायला घेतली तरी पण चालेल. आणि एकदा अशी ज्वारी तयार करून ठेवली, डब्यामध्ये भरून ठेवली की तुम्ही महिनाभरापर्यंत वापरू शकता. हे बघा, आता आपण जेव्हा याला तोडतोय ना, तर हे बघा अशी नखानी तुटती आणि आतमध्ये कडक असलं पाहिजे, वरून मऊ आणि आतमधनं कडक, तेव्हा ज्वारी चांगली, लाही चांगली फुलली जाते. तर हे बघा, ज्वारी मी चांगली अशी पुसून घेतली आहे. आता एक ताट घेतलंय, ताटावर ही ज्वारी काढूया. आता ही ज्वारी ताटामध्ये पसरायची आणि रात्रभर सुकून द्यायची. सुकून द्यायची म्हणजे तुम्ही घरातच अशी उघड्यावर ठेवा, फॅनखाली ठेवा, उन्हामध्ये ठेवायची नाही. सकाळी करताय तर एक नऊ ते दहा तास सुकू द्या आणि मग lahya फोडायला घ्या. रात्री करताय तर रात्रभर सुकू द्या. तर चला दुसऱ्या दिवशी बघूया. तर हे बघा, ज्वारी चांगली कोरडी झालेली आहे आणि तुम्ही बघाल ना तर असं वर ओलसरपणा नाही आहे आणि हलकंसं वरचं साल असतं ना ते थोडंसं मऊ होतं, त्यामुळे ती फुटायला मदत होते. आता आपली ही ज्वारी तयार झाली आहे. अशी ज्वारी जर तुम्ही इथंपर्यंत वाळवली आणि समजा डब्यामध्ये भरून ठेवली तर महिन्याभरापर्यंत जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा lahya फोडू शकता. आता आपण आत्ताच करणार आहोत, lahya फोडूया. तर आता lahya करण्यासाठी लोखंडी कढई असेल तर उत्तम, फक्त ना तिला असं हँडल असेल तर हँडल असलेली कढई वापरा आणि जाड तळाची घ्या, म्हणजे अगदी खूप जाड नसली तरी पण खूप पातळ कढई घेऊ नका, म्हणजे lahya व्यवस्थित फुटला जातात. पातळ कढई जर खूपच असेल तर तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता आणि मिठामध्ये lahya फोडू शकता, म्हणजे खूप जास्त त्या करपणार नाहीत पटकन, मिठाचा एक थर तयार झाल्यामुळं, आणि व्यवस्थित lahya फुटला जातील. फक्त मिठामध्ये जर करताय तर lahya तयार झाल्यानंतर ते मीठ काढून गाळून घ्यायचं आणि lahya वेगळ्या करायच्या, हे तुम्हाला करावं लागणार आहे. आता माझ्याकडे बऱ्यापैकी जाड कढई आहे, कढई आपल्याला चांगली तापवून घ्यायची आहे, कारण हे फुटण्यासाठी जरा पटकन त्याला जास्त उष्णता मिळावी लागते म्हणून. तर कढई चांगली तापवून घेऊ आणि अशी कढई घ्यायची की ज्याला झाकण असलं पाहिजे, कारण lahya अंगावर उडतात ना, ते झाकता आलं पाहिजे. आता खरं तर हे याच्यावर झाकणच नाही आहे, स्टीलचं आहे, पण तुम्हाला दिसावं म्हणून मी हे काचेचं झाकण लावली आहे, पण याचा हँडल तुटलेला आहे, फक्त तुम्हाला दिसण्यासाठी मला हे ॲडजस्ट करावं लागणार आहे. तर चला आता गॅस मी सुरुवातीला जरा मोठाच ठेवते आहे. तर कढई आपली मध्यम तापलेली आहे. मूठभर ज्वारी फक्त यामध्ये घालायची, थोडी अजून घालते मी. गॅस सुरुवातीला मी मोठाच ठेवला आहे. तर आता असा फटफट आवाज यायला लागला की थोडंसं गॅस कमी करून याला कापडाने फिरवायचं. कॉटनचं स्वच्छ कापड घ्यायचं, त्याने फिरवायचं, म्हणजे काय ना ज्वारी अशी सगळीकडनं भाजली जाते. आता बघा चटचट आवाज यायला लागलाय, lahya फुटायला लागल्या की याच्यावर ठेवायचे झाकण आणि गॅस आपल्याला करायचा आहे मध्यम, एकदम बारीक नको, मोठा नको, अगदी लागलं तर थोडंसं हलवून घ्यायचं या प्रकारे. म्हणूनच म्हणलं की अशी हँडल असलेली कढई घ्या किंवा पॅन घ्या. मस्त वाटतं ना बघायला, असं फटाके फुटल्यासारखं फुटतंय ते. पुन्हा हलवून घ्यायचं, म्हणजे सगळी ज्वारी एकसारखी फुटली जाते. तर हे बघा आता आवाज यायचा बंद झालाय. तर मी काय करते, झाकण काढूया. आता ह्या भाजलेल्या lahya एका मोठ्या भांड्यात काढायच्यात. आता पुन्हा एकदा आपल्याला सगळ्या lahya फोडून घ्यायच्या. यावेळी सुद्धा काय करायचं, सुरुवातीला गॅस जरा मोठा करून कढईला तापून द्या व्यवस्थित आणि मग lahya सोडा, सॉरी ज्वारी टाका. खूप ज्वारी टाकू नका, नाहीतर मग उडायला जागा मिळाली नाही ना, पाहिजे तशा फुटणार नाही. ज्वारी टाकली की पुन्हा एकदा दाखवते, गॅस मध्यम करायचा आणि याला फिरवायचं, म्हणजे ज्वारी सगळीकडनं गरम होते आणि छान lahya फुटतात. मिठामध्ये करताय तर झाऱ्याने हलवा. चला आता lahya फुटायला सुरुवात झाली, परत त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि lahya फोडून घ्यायच्या. चला तर सगळ्या lahya इथं मी फोडून घेतलेल्या आहेत. आणि आता याच्यामध्ये जेव्हा आपण प्रत्येक बॅचला lahya फोडत असतो त्यावेळी थोड्याशा, थोडीशी ज्वारी असते ती फुटत नाही, त्याला गणगणं म्हणतात. समजा ते गणगणं जर जास्त राहिलं असेल किंवा थोडं जरी राहिलं तर ते तुम्ही थालीपीठाचं जे पीठ करतो ना त्याच्यामध्ये मिक्सरला बारीक फिरून वापरू शकता, किंवा तुम्ही थालीपीठाची भाजणी दळायला देता त्यामध्ये टाकून द्यायचं, आणि ते भाजलेलंच असतं ना त्यामुळे चालतं. आता आपल्याला lahya lahya पाहिजेत आणि कडक राहिलेली ज्वारी खालीच ठेवायची, म्हणजे गणगणं खाली ठेवायचे. तर एका बोलमध्ये घ्यायचं आणि असं घोळून घ्यायचं, वरच्या वरच्या lahya काढायच्या, म्हणजे हे जे ज कडक असतं ते खाली राहतं आणि हलक्या हलक्या lahya वरच्यावर घोळून निघतात. याला एकदा असं हलवून घ्यायचं, हलक्या हलक्या lahya ज्या फुटलेल्या आहेत त्या वरच्यावर आल्या. तर सगळ्या lahya मी घोळून घेते.
तर आपण या वाटीने ज्वारी घेतली होती तेवढ्या प्रमाणात एवढ्या lahya तयार झाल्या आणि हे खाली राहिले ते गणगण. हे तुम्ही थालपीठाच्या भाजणीमध्ये वापरू शकता. काही lahya खरं तर म्हणजे अख्ख्या नाही आहेत, काही अशा अर्धवट फुटलेल्या आहेत, पण त्या जड आहेत त्यामुळं खालच्या खाली राहिल्या. मी याच्यामध्ये मिसळल्या नाहीत. ह्या पूर्ण फुटलेल्या lahya आहेत आणि ह्या काही न फुटलेल्या आणि अर्ध्या फुटलेल्या आहेत. ह्या मला मला याच्यापेक्षा हे जास्त खायला आवडतं. तर अशा प्रकारे आज आपण इथं ज्वारीच्या lahya कशा करायच्या ते बघितलं. तुम्हाला हळूहळू प्रॅक्टिसने अंदाज आला की lahya फोडताना गॅस कमी करायचा मोठा करायचा हे समजेल, पण सुरुवातीला मोठा ठेवा. lahya फुटायला लागल्या की थोडा मध्यम करा आणि पुन्हा शेवटी थोडा वेळ थोडा मोठा करा, म्हणजे मग हळूहळू उष्णता कमी व्हायला लागली की उरलेली जी ज्वारी असते ती शेवटी फुटली पाहिजे. म्हणून अगदी थोडीशी ज्वारी शिल्लक राहतेच, तुम्ही काही पण करा थोडीशी ज्वारी शिल्लक राहतेच, पण खूप राहायला नको म्हणून आपल्याला टेम्परेचर गॅसचं थोडंफार कमी जास्त करावं लागतं. ते जजमेंट तुम्हाला हळूहळू येतं. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ज्वारीच्या lahya घरच्या घरी करू शकता. जरूर करून बघा. काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.